आहे. आणि म्हणून निश्चितपणे आपण जे सांगितलं ते महत्वाचंच आहे की या ठिकाणी आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठला गैरप्रकार होणार नाही याचं लक्ष दिलं पाहिजे. त्या संदर्भात आपण कारवाई केली आहे. आता आपण हा देखील निर्णय घेतलाय की परीक्षा केंद्रामध्ये जे लोक जातात, कारण याच्यामध्ये तर काय आहे की ऑनलाईनमध्ये एन्क्रिप्टेड असतो पेपर, त्यामुळे तो फोडणं एवढं सहज शक्य नाही. हे कुठे होतं, एखाद्या परीक्षा केंद्रावर जेव्हा पहिला मुलगा लॉग इन होतो, तो लॉग इन झाल्यानंतर पेपर सगळ्यांना उपलब्ध आहे, म्हणजे सगळ्या लोकांना, आणि तो पेपर मग त्या केंद्रातल्या लोकांनाही लॉग इन आहे. त्या काळामध्ये कदाचित ते समजा कर्मचाऱ्यांनी काही संगनमत केलं असेल तर त्या तासभरामध्ये तो कोणाला तरी बाहेर ठेवून वगैरे असं काही करू शकतो, त्याला आगाऊ पेपर मिळणं कठीण आहे. पण याकरता आता आपण निर्णय केला आहे की आपण या संदर्भात रँडमायझेशन केलं आहे. म्हणजे आता परीक्षा केंद्रावर कोण लोक राहतील हे त्यांना सकाळीच कळेल, त्याच्या आधी त्यांना कळणार नाही. दुसरं, जसं आपण इलेक्शनमध्ये त्या ठिकाणी ऑब्झर्वर ठेवतो, तसं उपजिल्हाधिकारी लेवलचे अधिकारी हे सगळ्या परीक्षांना त्या ठिकाणी ऑब्झर्वर म्हणून आपण पाठवतो की त्यांनी जाऊन त्याचं ऑब्झर्वेशन हे केलं पाहिजे. आणि तिसरं महत्वाचं हे आहे की परवाच आपल्या या ठिकाणी कॅबिनेटने एक निर्णय केलेला आहे आणि त्या निर्णयाप्रमाणे गट क च्या ज्या जागा आहेत या गट क च्या जागाही टप्प्याटप्प्याने पुढच्या 6 महिन्यामध्ये या सगळ्या जागा गट क च्या याही आपण MPSC कडे वर्ग करतोय. याचीही परीक्षा आता MPSC घेणार आहे. त्यामुळे या संदर्भात आता जी काही लोकांची मागणी होती की MPSC ने करावं, तोही आपण विषय केलेला आहे. त्याला 6-8 महिने याकरता म्हटलेलं आहे, कारण MPSC ला बरीच तयारी त्याकरता करावी लागणार आहे. पण MPSC ने हे मान्य केलं आहे, त्यांनी पत्र दिलेलं आहे की आम्ही हे करायला तयार आहोत आणि त्यानुसार राज्य सरकारने त्या संदर्भातला निर्णय घेतलेला आहे.